आगामी लोकसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर असल्याने पक्ष बांधणीच्या उद्देशाने जिल्हा भाजपामध्ये प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार अनेक नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. राळेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांच्या मार्गदर्शनात जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांनी बाभुळगाव तालुकाध्यक्षपदी नितीन परडखे यांची नियुक्ती केली आहे. नितीन परडखे यांनी याआधी भारतीय जनता युवा मोर्चा तालुकाध्यक्ष, आत्मा समिती अध्यक्ष, बाजार समिती संचालक, तालुका देखरेख समिती संचालक अशी पदे भूषवली आहेत. तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे ते विद्यमान संचालक आहेत. सक्रिय राजकारणाचा दांडगा अनुभव त्यांना आहे. ते आपल्या यशाचे श्रेय राळेगाव विधानसभा संपर्क प्रमुख सतीश मानलवार, उपजिल्हाध्यक्ष प्रकाश भुमकाडे, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष अमन गावंडे, माजी उपसभापती हेमंत ठाकरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते यांना देतात. तालुक्यात भाजपाचे संघटन आणखी मजबूत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले आहे.